तर 31 डिसेंबरच्या पार्टीचं नियोजन चालू झाले. भांडी बिंडी सगळी रंगवून ठेवलेले आहेत आणि बरमोडा सपला की विषय. आता जीनची पॅन्ट काढा आणि कामाला लागा. एक तास झालं हे पेटवा लागलोय खरं हे पेटाचं काय नाव घेणं. आता डोसकं असलं आवड झाले की नाही. फायनली आग लागलेलं आहे. मटण उकडायला म्हणजे चिकन उकडायला ठेवलेलं आहे. त्याच्यात मीठ बीठ घालून घेतलं आणि म्हटलं त्याच्या आईला आणि आग घालून ठेवूया म्हणजे नंतर ये तापाला आणि वेळ लागायला नको.
31st पार्टी with Dhananjay Pawar. कसं आहे, कसं आहे तात्या?
तर फायनली पेटून झालं. आता वाळलेलं लाकूड आणलं, म्हणलं आता हे लाकूड ह्याच्यात घालायचं आणि हे सगळे स्टॅपलर गन मारलेलं असतं, त्यामुळे निघायला जरा वेळ लागते. कारण आपलं कसं कोल्हापुरी ताकद मनगटात आहे हो, टाकलं. आणि कसं आहे माहिती आहे का, ही चूल पेटवायचं एकदा धग लागली, उकळ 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 केले की विषय संपला. या हातात घेतला, ठॉईंग ठॉईंग करून जे टिपिरं दिलं ते बॅटन बुकनाच पाडलो. भट्टी घातली त्याच्यात, भट्टी पेटली आणि कवा तोंडाला पाण्याला लाळ सुटलेली सांगतो तुम्हाला. कवा एकदा त्याच्या आईला शिजते आणि तुटून पडतोय. हां, <clears throat> तर इकडे तिकडे बघितलो पहिलं ते भांडं घेऊन. आणि कसं आहे, टेकल्याशिवाय काम करता येत नाही बघा. माझा विषय कसा म्हणतो काय, मला पहिला बसायला जागा लागते. काम म्हटलं की बसून, आणि उभं राहायचं म्हटलं की किती बी उभं राहू दे, मला काय फरक पडत नाही. शेवटी ही अशी आग लागली, आग लागलेलं भांडं काढून बघितलं, त्याच्या आईला लेगपीस वर दिसलता. ठाम म्हटलं जाग पहिला. <laughs> हे म्हटलं कांदा कापत किरण्या, या मनुष्याला लय खास कॅमेऱ्यात दिसायची. ये म्हणते लगेच घे की डबल कापालाय. हा कॅमेरा. राधाचा फोन आलता, बोंबलाल ती राधाच्या नावानं एकटाच गेलाय सोडून. ते सांगत बसलाय मला, राधा मला अशी करत्या बघा, राधा मला तशी करत्या बघा. मी म्हटलं असं तरी किरण्या लय काही विषय करत जाऊ नको मर्दा, पोरगी कुणाची मिळायला तुला, सुखानं समाधानानं संसार कर. इथं आग लागल्या म्हटलं ह्याच्या घरात आग लावायला नको. आता राधा व्हिडिओ बघत्या, हेच त्याला म्हटल्यावर ते खिदिक करून हसायला लागलाय. आणि हे सगळे व्हिडिओत बोलणार आहे म्हटलं मी, उगाच आता त्यांना बोलायला दाखवायला नको. फायनली काय केलं माहिती आहे काय, उकडून तयार झालं म्हणजे शिजलं हे चिकन, उकडलं म्हणायचं. एक पीस पडला जरा मला हे झालं तर हे आळणाचं पाणी म्हणायचं. हे पाणी सगळं आपण काढून घेतलं. पाणी काढून घेतलं, चिकन पडून नये म्हणताना ते झारा लावला आहे पुढं. आणि शेवटला जरा उगाच पाणी ठेवून घेतलं. ह्यो आमचा भाऊ आहे बघा पाठीमागं, हो आता हे भांडं धरला ह्यो. हे ना पुढं बट्ट्या बोळच केला ते नंतर सांगतो तुम्हाला. आणि मान्य काय करत नाहीत कोण आमची भाऊ, आमची कोण भाऊ पवार म्हटलं की आम्ही मान्यता काय नाही बघा. इशे क्लोज, रस्सा खतरनाक आणि सुकं हे झालेलं आहे. आता तयारी रश्श्याची करायची होती. मग मी म्हटलं सगळं पातेलं बितेलं सगळं काढून आमच्या भावाला म्हटलं आता तेल बिल तू घाल, मी भांडं ठेवतो आणि जरा आग लागू दे म्हणजे सगळं मसाला बिसाला काढून मी तोवर हे करतो म्हटलं. आणि ह्याला सांगितलं तेल घाल म्हणून. रस्सा करूया. तू ताट हातात घेऊन तसंच उभारणार आहे तासभर, काय करू नको, बस खाली. तिथं तेल आहे.
ह्यो सांबा आमचा घेतला तेल आणि तेल घालायला चालू केलं यानं. म्हणजे मला आता छातीत दुखणार नाही माझ्या यानं एवढं तेल घातले. नंतर अक्षरशः वाट्या वाट्या घेऊन ते बोंबलत रश्श्यातलं तेल आम्ही मटणात घातले, चिकनमध्ये. सारखं तोंडात मटणच येते. आणि माणसं 20 होती म्हणताना आम्ही चिकन आणलेलं, तर शक्यतो मटण बऱ्यापैकी करत असते आम्ही. पण काय तिघं चौघं मटण खात नाही, मग दोन दोन भांडी शिजवायला कुठं ठेवायचं म्हणताना तिथे तेल वताला दाबून दाबून वताला आहे. आणि पाठीमागे तोवर एक बोर्ड तसाच राहिला एक, ते काय झिकवायचं आहे झिकवायचं आहे, खरं काय शेवटी झिकलं नाही. पण मसाल्याची सगळी पाकिटं मी गोळा केली आहे, किरण्या बघत उभारला आहे आणि त्याला फोडायला दिलं मिरचीचं, त्यानं फोडला चिमणीच्या तोंडा एवढं. हां, ते बाकी सगळं तुम्ही समजून घ्या, काय विषय नाही. तेल घातलं, मी म्हटलं बा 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 तेल घातला का काय केला का, डोसकं बिस्कं फिरले काय तुझा? अरे तेल एवढं बरोबर आहे रे, कांदा किती आहे बघ, रस्सा केवढा बघ, हे केवढा बघ, बा बा म्हटलं वाट लागली की लंका पेटली म्हटलं.
कमी घाल कमी.
हे तुमचं झालं असं उठा रे, मग अजून बघतो आता ते करायचं.
काय ते फुशारकीत गाठ पडला, दुसरं कोण भेटला नाही का आम्हाला तुम्ही?
उठा तुम्ही, उठा. तुम्हाला काय पाहिजे सांगा तुम्ही नुसता. तू काय काय फ्राय करणार आहेस, काय करणार आहेस तू? <laughs> तू काय करणार आहेस?
मी आहे की.
तुला काय 65 तुला 65 पाहिजे?
मी आहे की. हा किती रन पाहिजे ओव्हरला? 8 रन देत नाही मी. आता किस्सा माहिती आहे काय?
आताच म्हणाला इथं.
28, 2 ओव्हरला 28 रन पाहू द्या.
शाबाश.
आणि विषय काय झाला माहिती आहे काय? आत्ताची आणि कोणाची एकट्याची ओव्हर राहिली की मग तो दुसरा काय म्हणाला, मी टाकतो. आता काय म्हणला, 28 पाहिजेत ना, देत नाही रे मी, देत नाही म्हटला मी.
मी
आता 23 रन्ना दिला.
हॅलो, बघ की काय आता मी आता इथं आहे इथं.
असं तेलाचा आवाज आला पाहिजे.
ते धनंजय इथं आहे, फार्म हाऊस आहे.
ही दुनियादारीच आहे. मी सांगतो की बघा की आहे ना, आली ना दुनियादारीच आहे बघा.
इकडं कोण असेल?
हे दुनियादारीचाच फोन आहे, त्यांना सुद्धा दुनियादारीचा फोन आलेला आहे. आणि अशा तऱ्हेने हे गिदे गिदे गिदाता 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 हे गिदे गिदे गिदाता.
आता इथं ॲक्च्युली विषय लय भारी कॉमेडीचा चालू होता, पण प्रॉब्लेम काय झाला, पलीकडं पप्पांनी गाणी लावलेलं, मग ते कॉपीराईट लागणार म्हणताना म्हटलं आता ती विषय राहू दे बाजूला, आता आपणच काहीतरी बारीक सारीक कॉमेडी करूया म्हटलं. तर कांदा कॉमेडी काही करत नाही, जेवणाबद्दल माहिती देतो. हे असं कांदा तेल कडकडल्यानंतर कांदा टाकून घेतला आणि किरण्या असाल तर पलीकडे मित्र आमचे काहीतरी बोलायला, त्याचा आमचा भाऊ आला.
आता काय तेल घातली भरपूर, त्याच्यावर जरा डिस्कशन चालू होतं. ते म्हटलं नाही रे बरोबर आहे रे मर्दा, एवढं त्याला पाहिजे तू गबत, असं काय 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 झालं. चला मग चूल पेटल्या. आता हे इकडे आमचा व्हिडिओ कॉल पण चालू होता आणि इकडे जेवणाचं बी चर्चा चालू होती. मग ते किरणा हसलता, तिकडे ते दोस्तांचं आमचं काय तर टंगळमंगळ चाललेलं. मग खडा मसाला बिडा मसाला सगळा टाकून घेतलो. खडा मसाल्याशिवाय का नाही जेवणाला चव येत नाही बघा. जेवण म्हणजे खडा मसाला घातला जा का नाही त्याला जो तडतड काड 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 जी येते की नाही, आई गे सुपला शॉट. तिकडे आमचा भाऊ हळूच म्हटलं एक पीस खाऊन जरा खाऊन बघूया. मग म्हटलं धन्या जरा कच्चं राहिले रे. मी म्हटलं नाही नंतरच्या भागात शिजतंय म्हटलं. शिजतंय म्हटल्यावर ते गेला. मग किरणा बसला आता इथं चटणीचा हातात घेऊन, त्याला फोडायला दिलं. एक तास झालं चटणी, पण ते चटणी काय फोडायचं नाव घेईना. ते आमच्या संग गुलू गुलू गिदी गिदी गिदा दा गिदा दा गिदा दा करत बसला होता. हे पर्या आणि बालाजी, बालाजी कोण माहिती आहे का? ह्यो बालाजी तोच बालाजी आहे बघा. कुठे गेलास रे बालाजी, कोणावर प्रेम करू रे बालाजी मी? तसं बालाजी आहे ह्यो आमचा, गोड आहे, प्रेमळ आहे आणि लय हसवतंय. ह्याचं पण इंस्टाला हे आहे. आणि ह्यो पर्याय आमचा, पर्याय काय पर्याय दंगा करायला लागला बाई असं करते, मधनंच मधनंच काय वाटेल ते करते. आ आ धरू काय शर्ट कसं आहे, हे सगळं डायलॉग म्हणायचं आमच्या पर्यानं. आणि मधनंच ते गाणं पण म्हणते, ते कुठलं माहिती आहे का ते पोरगीचं ते असं काहीतरी ते पोरगीचं आवाज काढते, भारी म्हणते. पण हे सुक्कं बघा तुम्ही, म्हणजे शिजले परफेक्ट. शिजलेलं जे असते ते म्हणजे बुकणात उडते. तर रस्सा करायची तयारी चालू आहे माझी आत्ताही. आणि रश्श्यासाठी तेल पण थोडंसं जादा झालं आहे. कांदा पूर्ण परतून घेतला, भाजून घेतला. त्याच्यानंतर हे आलं लसणाची पेस्ट घातली. ॲक्च्युली एक पेस्ट कमी पडल्या माझ्याकडनं, कारण सांगताना चिठ्ठीत लिहिताना जरा भाताचं लक्षात आलं नाही, तर ते तसंच पडलं आहे. आणि शेवटला सगळ्यात मी भात करतो. तोपर्यंत म्हटलं आता पहिला रस्सा मारून घेऊया. आणि ते मसाला बिसाला सगळे पाकिट मला एक हाताखाली दिवाणजी लागते, म्हणजे मी करायला लागलो की नाही तर मला एक दिवाणजी लागते. खडा मसाला हळद बिळद सगळं घालून घेतले. आता घालायचा आहे आपल्याला डायरेक्ट ह्याच्यामध्ये मसाला. ह्यो मसाला सगळा आपल्याकडं गोकुळ चौकात इचलकरंजीमध्ये तयार मिळतो. साधारणतः 1 किलोला पावशेर मसाला यांनी घालतात. म्हणजे तुम्हाला वल्ला मसाला जो असतो की नाही तो विकत म्हणजे घरात तयार करत 2 तास घालवत बसायची काही गरज नाही, एकदम क्वालिटी असते, बुक्का उडते. तर रस्सा कसा आहे आपल्याला पातळ पाहिजे. तर तोवर इकडे बघाल तिथे हावऱ्यागत सगळी. मग मी पण लगेच की नाही पाटणं 1.5 चमचा टाकलो आणि म्हटलं ह्यांना पहिला दाखवूया आणि ह्यांना घालूया. तर सगळं गदा गदा गिदी गिदी गदा गदा हलवून घ्यायचं असं. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण काय होतं म्हणजे मसाला म्हणजे पूर्ण भाजा. जेवढा मसाला तुम्ही भाजणार आहे की नाही, शपथ सांगतो तेवढी रश्श्याला क्वालिटी टेस्ट येणार आहे. शेवटला रस्सा पिल्यात तोंडाचं म्हणजे तुम्हाला सांगतो सुक्कं कमी खाल्ल्यात खरं रस्सा जादा पिल्यात. आई शपथ सांगतो तुम्हाला, असला रस्सा झालता, वांड झालता वांड. तर हे पेटवलं म्हणजे काय त्याचं जाळ धाडधाड दीड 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 दीडच करून टाकलं सगळं. आणि ह्या रश्श्यात की नाही मीठ घालायचं विसरलो, तुम्ही नंतर घातलं बहुतेक मीठ. तर आता हे जरा पुढचं काय काय बघतो थांबा.
तर शिंकपासून सुरुवात करूया आपण. किरण्याकडे मोबाईल दिलं, म्हटलं जरा धर जरा मुनशमला आलाय सकाळपासून नुसतं धरून उभारलायस तर घे जरा. मुनशा म्हणजे आमच्याकडं मित्राला प्रेमानं म्हणतो, हे किती किती गदा गदा किती किती काय काय काढलेलं यानं. काल डान्स नाचायला चालू केलं ते यानं, अक्का पोटात जायच्या अगोदरच दंगा चालू केलं ते यानं. त्याच्यानंतर हे गरम मसाला घालून घेतला. गरम मसाला मग जरा टप्प्याटप्प्यानं घालायचं, म्हणजे ते सगळं मिक्स व्हायला चालू होतं. असं गदा गदा गिदी गिदी गिदू गुदू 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 असं हलवून घ्यायचं. सगळं परतत राहायचं, परतत राहायचं, खाली लागणार नाही याची पूर्ण काळजी घ्यायची. म्हणजे आपल्याला जेव्हा पण वाटतंय की आता खाली जाड जाड म्हणजे हे चमचा फिरताना हे होणार आहे, ते हे करून घ्यायचं. मग घालून घेतलं सगळं. मधला व्हिडिओच कट झाला आहे, डायरेक्ट रस्सा तयार दिसायला आहे. ओ my God delicious. ते बघा तिकडं कट काढायचं काम चालू आहे. बघा हाय काय कट काढायचं काम चालू आहे, कारण त्याच्यात कट लय झालेलं. तर आता नियोजन लागलं आहे सुक्याचं. सुक्याला घालते आपण मोठा कांदा आणि चिरलेला बारीक टॅमॅटो, हे सगळं घालून घ्यायचं. मी म्हटलं अजून एक दे बाबा, हे कांदा टॅमॅटो जरा कमी वाटायला. मग त्यानं बी म्हटलं कापतो की यात काही विषय आहे, नुसतं चाकू तर फिरवायचा आहे. चाकूला बी जरा धार कमी होती आणि कापायला काय नव्हतं म्हणताना ते स्टीलचं हे घेतलेलं, ह्याच्यावर कापायचं काम. तर राजा जरा डुलका मारून येतो म्हटला, इकडे तिकडे फिरून येतो म्हटला. शेवटी आणि ठरल्याप्रमाणे हिने गाणी लावली. सर्जा येऊन दंगा करत बसला, मेरे रंग में रंगनेवाले गाणी लावली. मग चटणी बिटणी टाकून मसाला बिसाला टाकून मग चटणी शेवटला टाकायची आपण. जराशी चटणी कमी टाकली कारण रश्श्यात लई कट आलता आणि रश्श्यात मला वाटलं की जरा तिखट होणार म्हणताना मी हे घातलेलं आहे. तर तुम्हाला सांगतो आता मटण शिजवायला ठेवायचं. हे बघा सर्जा नुसतं धार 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 करत बसतंय आणि इकडे काय काम नाही करत. त्याला काय काम सांगितलं की ए संदीप, त्याला काय काम सांगितलं की ए यादव, त्याला काय काम सांगितलं की गणेश. मी ह्याला काम सांगायचं आहे का ह्यो गावाला काम सांग, काय कळत नाही. मग मी म्हटलं जरा खाली लागायला, तर लागायला असं जेव्हा वाटतं ना त्यावेळी असं जरासं 1-2 ग्लास पाणी ओतून घ्यायचं. जर 6-7 किलो चिकन असेल तर. कालचं 6 किलो चिकन होतं आमचं. 18 जण माणसं होतो, 20 जण माणसं होतो, त्याच्यात सुपला शॉट दिलो आम्ही. आणि आता शिल्लक राहिले ते सकाळी खाऊनच आलो येताना. म्हणजे आज एडिट करायला ना हे मी, काल व्हिडिओ झाला सगळा. हे गिरणं गेलं लगेच तिकडं कट बघायला. कट ज्याला कट लय आवडतो सर्जाला. मी म्हटलं गप बस जरा आतनं वाटे आणता म्हटलं, जरा कट काढूया आणि ह्याच्यात घालूया म्हटलं, आपल्याला इथं मटणाला कट कमी येणार आहे. ठीक आहे म्हटलं. मग ते बी सांगाल तर गणेशला, मी म्हटलं गणेशला नाही तुझं तू जाऊन आणजा म्हटलं. तर आता हे बघा मसाला जेवढा भाजणार, आता हे पण मसाला तोच आहे, फक्त हे जादा आहे, म्हणजे याची ग्रेव्ही तयार होते. आणि आमच्याकडे ग्रेव्हीला गिरवी म्हणतोय आम्ही, कसं नादखुळा गणपतीपोळा. हां, तर हे बास कर म्हटलं त्याला, किती एकसारखंच घ्यायलायस. आणि मसाला भाजून झाल्यानंतर सर्जाला म्हटलं की अरे हळू टाक की म्हटलं, हातावर उडलं माझ्या आई शपथ त्याला सांगतो, खतरनाक म्हणजे भाजलंय मला लिटरली. मी आता व्हिडिओसुद्धा दाखवू शकतोय, पण आता राहू दे उगाच तुम्हाला ते वाईट वाटणार मला भाजलंय म्हणून.
पण असं काय नाही. तर सर्जा बघा हावऱ्या गत्त्यात राहिली की जरा म्हटला.
हे वाटलेलं चिकन.
मी म्हटलं ठेव भातात घालाय ते. हो म्हटलं शाकाहारी. मी म्हटलं चल शाकाहारी कोण आहे म्हटलं, सगळीच्या सगळी मांसाहारी आहे म्हटलं. 2 लेग पीस दिसला का या एक लेग पीस. हळू पप्पांना एक प्रेमानं, पप्पा आतच बसलेलं, आम्ही जेवायला तो पप्पा आत बसलेलं, पप्पा आणि पप्पांचे मित्र, आम्ही जेवण कराल तो बनवाल तो.
सुगंध वास आलाय. डीपी भाऊने केलेला सुगंध वास फॅन्टॅस्टिक, अनब्रेकेबल.
हे काय कॅसेट लावलाय खरं काय बोलू शकत नाही, काय माहिती आहे काय, कारण <laughs> पाठीमागं हे चालू होती गाणी, त्यामुळे सर्जाचा आवाज, सर्जा I am sorry, मी तुझा आवाज नाही घेऊ शकत, काही पर्याय नाही.
अरे काय म्हणते, काय म्हटलं? हे चूल भारी झाली की.
तर हे बघा अजून याला कट आलेला नाही.
आलं तेच म्हटलं, चूल खतरा केला, चूल आवडली आपल्याला ती केलेली.
कट आलेला नाही याचं कारण की आपण थोडंसं तेल कमी वापरलेलं, कारण नंतर तेल ॲडिशनल आपण टाकणार आहे त्या भांड्यात माझ्या पायाजवळ. आणि हे मोडतो ना गणेश म्हटलं हा मोडतोच की, मला येतं काय बघतो म्हटला. गणेशला काय जमलं नाही, गणेश म्हटला मी पायातच घेतो. मग त्यानं घेतला, त्यात बी त्याला जमना, कसं मोडला तरी म्हटला.
एक नंबर आहे. आ आ आ आ कसा आहे?
ए म्हटलं संपला शॉट, विषय काय आपण मोडतो म्हणजे काय हा.
धरू काय तुला? धरू?
मग ते बघा गण्या आता हळूच मोडामोडीच्या नादात असते, तर त्याला काय जमलं नाही की नाही ते हसण्यावर घालवते. ही दोघं बसलं तर राक्षस हसत आणि ही द्यायला दणका. तरी आता इथं गेलो, बऱ्याच दिवसानं आमच्या कुत्र्याकडे गेलो. कसं बघाले बघा ते माझ्याकडे घिरणं मांडीवर बसायला पाहिजे म्हणते, म्हणजे लहानपणापासून ते मांडीवर बसते ना माझ्या, ते मांडीवर बसायला पाहिजे म्हणते. बसलं पहिला शांत, याला काय लवकर कळलं नाही बहुतेक. आणि नंतर त्याला जे वास लागला, गा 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 बांधलेलं होतं म्हणतात तिच्या आईला मांडी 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 पाहिजे म्हणते, मांडी पाहिजे म्हणते, मांडी पाहिजे नाही तर मुक्काच घेते. मालकाला मटणात मांडी खायला आवडत्या, आणि हे तर काय मालकाचीच मांडी फाडून खाते. माझी एक पाव मांडी फाटलेली आहे बघा, ते आता यात दिसणार नाही बहुतेक. माझा एक पाय फाटलेला आहे, माझ्या एका पायाचं 3 वेळा ऑपरेशन झालं. तर शांत बस शांत बस म्हटलं, ते शांत झालं. मग त्याला बसायचं होतं मांडीवर, मग मी म्हटलं आता थांब, तुला मांडीवर घेतल्याशिवाय तू काय जाणार नाही, सरकूया म्हटलं. आत्ताच ते तिकडे गेली तो नाही तर पूर्ण चाटून रिकाम करते सगळ्या अंगभर. थांब म्हटलं जरा सरकतो. धन्या सरक की मर्दा, किती उशीर लावायला सरकायला, मी बघितलं तू सरकलेलाच की. हो का, आता याला जरा कावल्यागत केलं, आतनं काकू असाल त्या मालकाला दया आल्या, मालक आला भेटायला म्हणून. मग ते लय मऊ बिचारं झालं. म्हटलं आता शेवटी मांडीवर याला घेऊया. आणि मांडीवर घ्यायसाठी मला तिकडे सरकणं गरजेचं होतं, कारण साखळी लावलेली होती ना, साखळी बांधलेली.
मांडीवर बसतो इकडे.
सरकला बाबा, मगाच्यान वाट बघायला, कारण मी हां बस बाबा बस, एकदा तर मन शांत करून घे. करते नुसतं. ह्याचं पण नाव रोम्या, आणि 20 वर्षापूर्वी पण मी एक कुत्रं घेतलं होतं, त्याचं पण नाव रोम्याच होतं आणि जर्मन शेपर्डच होतं. तर त्याचीही खूप आठवण येते आम्हाला. आज तो या जगात नाही आहे, पण हर्ष म्हटलं की मला हे पाहिजे, मग आम्ही पण हे आणलं असं. तर ह्याच्याबरोबर जरासं खेळून झाल्यानंतर म्हटलं आता निघाल्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर हे रातभर बघणार म्हणून त्याला भेटून घेतलो. आता वळूया पुढच्या भागाकडे. चला रोम्या बाय बाबा, चलो भागो. तर हे काय दुबुक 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 तुम्ही म्हणत असेल, ॲक्च्युली हे चालता चालता त्यानं मोबाईल तसाच व्हिडिओ चालू करून ठेवलेला होता.
शेवटी आता पप्पा गेले म्हटल्यानंतर सगळ्यांचा दंगा तर चालू होणारच की. हां, गण कना कना गिन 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 गिन. आणि म्युझिक तुम्हाला पाहिजे म्हणताना मी झालं. ही सगळी आमची भाऊ आहेत बघा, दुकानातली पोरं आहेत बघा. आणि गणकाना कना नाशीर काय नाशीर सुट्टीच देणं झालता. राजा मटण खायला नाचायला, मटण खायला ना गदा गदा गिदी गिदी गदा गदा गिदी गिदी असं सगळं चालू होतं. शेवटी म्हटलं आता मटणावरती जरा फोकस करूया, चिकनवर. आणि किरलू परत ए एक नंबर झाले, भारी झाले, भारी झाले. आणि ही सगळी खाली खायला बसल्यात आणि नियोजनाला बसल्यात. नियोजन जोरात लागलेलं आहे. आणि आता वळूया घराकडे जरा.
कमीत कमी 50 जोड आत्तापर्यंत आम्ही घेतलो असेल, 200 जोड घेतलो असेल.
आता आमची बायको काय म्हणते बघूया.
कपडे धुणं काय म्हणतात त्याला, थांब जरा आठवना मला. हा काय, हा सॉक्स. इकडे बघ, इकडे बघ, पळून जाऊ नको, पळून जाऊ नको. सॉक्स मी आत काढलो. आत काढल्यानंतर डायरेक्ट जाते बाथरूममध्ये, बाथरूममधनं जाते धुवायला, धुण्यातनं जाते वाळवायला, वाळवण्यातनं येते घरात. तेव्हा कोण असते घरात?
मम्मी आणि मी.
हां, मग जबाबदारी कोणाची?
ॲक्च्युली कसं आहे ना, तुमचा पोरग म्हणजे हर्षवर्धन पण घालतो.
आत्ता हर्षा मोठा झाला आहे, हे 15 वर्षात रडगाणं सांगावलंय, त्याचं कारण सांगून इथं भांडायला जरा शाण्यासारखं वागा. तुम्हाला आणले कुठल्या घरात, कुठनं कुठं आणलंय, तुला पण सांगालोय, याचं भान ठेवा आणि वागा जरा व्यवस्थित. तुला सांगालोय तुला.
हो.
हे परत सॉक्स विकत आणायची पाळी आल्या आम्हाला.
गवस हो.
आणि तुमच्या भीतीने कधी 30-30 रुपये जोड आणायची पाळी आल्या आम्हाला.
तुम्ही एक वेगळं एक वेगळं घालता.
एक वेगळं एक वेगळं घाल, तुझ्यामुळं घालायची वेळ आल्या माझ्यावर तुझ्या. आणि आई होती तेव्हा वेगळं काय होतं?
एकसारखं.
आई होती तेव्हा बी हीच होत होती आमची.
काय नाही, एकसारखं होतं. केव्हा घालत होता सॉक्स? आता घालायला सॉक्स.
सॉक्स गावत नाही म्हणून बूट घालायचं बंद केलं आम्ही.
गबस.
बोल नाही, एकदा विषय संपव. गोरा दिसायला की हा.
बरं बाबा, आता व्यवस्थित ठेवीन.
हा. आता हे सॉक्स धुतल्यानंतर काय प्रक्रिया करणार तू?
सॉक्सची एक जागा करीन तिथं प्रॉपर सॉक्स.
पण ती जागा तुला आठवणार काय?
आठवीन की.
औषधं ठेवते ही. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला विचारलं मी काल औषध कुठं ठेवतो. या घरात तुम्हाला मी
तुमच्या टेन्शनमुळे गेले डोकं कामात, विचार करून करून करून.
माझ्या काय काडीचा त्रास आहे काय ग तुम्हाला? सकाळी नाश्ता तर का मागितलोय का तुमच्याकडे?
का खात नाही पोटाला?
नाही का मागितलोय काय?
मागितलं नाही म्हणजे?
उठतासा 10ला.
10ला उठतोय.
सासू तसली, तू तसली.
10ला उठतोय. किती वाजले? कामं काय मनाने झाली वाटतं सगळी.
सासू म्हणजे आमची आई नवा, तुझी आई सांगालोय. तुम्ही उठणार 10ला, तू उठणार 10ला, तेच वळण लागणार शेवट.
ग बसा हो. उगच मला चिडवू नका. हा.
काय करणार आहेस तू? हा.
आज तुम्ही काय करणार आहे सांगा. 31 डिसेंबर उगवणार कधी आहे घरात?
ती विषय तर काढाय नाही.
हम्म. हम्म. ठीक आहे.
ओ गाय माझी.
काय?
माझ्या केसांना नको हात लावतो.
हो हो हो.
माहित आहे तुझी एवढीशीच आहे.
<laughs> गप बसा की हो.
केसांना हात लावायचे, केस मोस्ट इम्पॉर्टंट. तर तुमच्या घरात सॉक्सची काय कहाणी आहे? हा, इकडे बघायचं काय? हां, तर तुमच्या घरात सॉक्सची काय कहाणी आहे आम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे माझ्याच बायकोला वळण नाही का तुमच्या बी बायकाशनी वळण नाही हे आम्हाला कळू दे. नाही, हिला तर काही वळण नाहीच आहे.
एक गप बसा हो, कसं बोलता तुम्ही?
मला तर डाऊट आला की माझं सॉक्स माझ्या मेवण्याच्या घरात हुडकावं. नवीन आणलेले कपडे हे किती वेळा तुम्ही बघितला शर्ट सतत घालतोय ह्यो का एकच गावतोय, बाकीचे गावतच नाहीत कपडे. धुण्यात गेले की आहे घातले गेले कपडे. शर्ट शर्ट ए केस इसकट द्या.
जर डिवचायचं नाही, डिवचायचं नाही, डिवचायचं
ए सोड. केस इथं असलं कुठं काय धरत्याचे?
नाही. हा हा.
हा, उगाच काय आपलं ग बसतोय, काय बोलत नाही म्हणताना लईच की सगळं केस इसकट. आता मला परत हेअर सेट करायला जावं लागतं.
आपली सॉक्स आपली जबाबदारी. जा आता, सॉक्सला हातच लावत नाही तुमच्या. तिथल्या तिथं फेकून द्या बुटाजवळ.
हा, तुझ्या घरात एकदा येऊन तपासणार आहे मी सगळी कपाट तुमच्या घरातले.
जा. जा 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 जा.